बोला. झालं सुरू. सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय. सन 2000 मध्ये या आश्रमाची स्थापना झाली आहे. गुरुवर्य परमपूज्य महंत श्री मुरलीधर शास्त्रीजी आराध्य यांच्या अथक प्रयत्नातून पहिले गुरुजी आमचे संवत्सरला राहत होते. संवत्सरला राहत असताना त्यांनी बराचसा काळ पंजाबमध्ये अमृतसर इथे घालवला. तिथे संस्कृत MA Shastri ही पदवी घेतली. ते गोल्ड मेडलिस्ट होते. त्याच्यानंतर ब्रह्मविद्याशास्त्राचा अभ्यास सोबत केला त्यांनी श्री गुरुवर्य मामाजींकडून. तसेच अमरावती ते तिसरे बाबाजी, तिसऱ्या पिढीचे बाबाजी त्यांच्याकडून ब्रह्मविद्येचा अभ्यास घेतला व संवत्सरला जवळजवळ त्यांनी 25-30 वर्ष मार्गामध्ये होते. नंतर त्यांच्या बहिणी, दोन बहिणी, आम्ही सर्व परिवार मिळून 2000मध्ये ही आम्हाला जागा कैलासवासी निवृत्ती राजे यांनी आम्हाला ही जागा दानामध्ये दिली. 5 गुंठे आश्रमाचा हा परिसर आहे आणि जागा दिल्यानंतर त्यांच्या अथक प्रयत्नातून ही आश्रमाची स्थापना निर्माण झाली. येथे जवळजवळ आता अभ्यासाला जवळजवळ 12 ते 13 मुलं अभ्यासाला आहे. तसेच येणारे जाणारे भाविक भक्त, जवळच महास्थान डोमेग्राम बेलापूर असल्यामुळं, हा मधला सेंटर पॉईंट असल्यामुळं सगळ्यांची व्यवस्था, आल्या गेल्यांची इथं व्यवस्था होते. तसंच आमच्याकडून सर्वांकडून साधू संतांची, आलेल्या पदयात्रेकरूंची सगळ्यांची आमच्याकडून सेवा करते.
यंदाही महानुभाव भक्त परिषद, यंदाही महानुभाव भक्त परिषद लातूर द्वारा
हां, येणारी महानुभाव परिषद, भक्त परिषद आता ही लातूरकडून आलेली आमचे महानुभाव भक्त परिषद लातूरचे बाबाजी यांच्या एका शब्दावरून आम्ही त्यांना म्हणजे आमच्याकडून त्यांची सेवा मनासारखी तशी घडली नाही, पण आमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
आताही आलेली महानुभाव भक्त परिषद
आम्हाला जेवढी सेवा भेटली तेवढी साधन जाता श्री चक्रधर चरणी अर्पण करतो आणि माझे शब्द थांबतो. धन्यवाद.
दंड
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
कसं ते येतच नाही, पोरांना देणार कोण आहे मला काय माहित नाही.
काय इच्छा बरीच होती काही करायची, काही एकच करायला सगळे नियोजन होतं, सगळ्यांना साबुदाणा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चे भक्त पदयात्रेत लांबून मोठ्या स्वरूपामध्ये चक्रधर स्वामींनी उत्तरार्धात आणि पूर्वार्धात जेवढे स्थान केलेले आहेत तेवढे स्थान महानुभाव पंथ करीत आहेत. मात्र हे मठ एकदम वाटेवर असल्यामुळं या मठाचा खूप फायदा होतो, जेणेकरून चालून दमून आलेले पदयात्रा करू इथे थोडासा विश्रांती भेटतो. आणि हे मंदिर इतक्या छान स्वरूपाचं उभारण्यात आलेलं आहे.
आता सध्या पायदिंडी महानुभाव भक्त परिषद जिल्हा लातूर यांची पदयात्रा साधारण यात्रेमध्ये 375च्या आसपास संख्या आहे. ही संख्या दिवसेंदिवस वाढाली आहे आणि आज इथून पदयात्रा पुढं सरकलेली आहे. तरीही या आश्रमाचे योगदान खूप मोठे आम्हाला लाभले आहेत.
प्रत्येक आश्रमाचं काय सांगू आता? बस बस. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. महानुभाव भक्त परिषद यांचं ब्रीद वाक्य आहे. कुठलं ब्रीद वाक्य आहे? तर हे बाबा, हे बाबा,
चमचा आण, चमचा जा, चमचा घेऊन ये बेटा, लाडू घेऊन ये.
इतर पदयात्रेच्या जसे घोषवाक्य असतात तसे पदयात्रेचे घोषवाक्य आहेत, ब्रीद वाक्य आहेत काही. कशासाठी की ज्यावेळेस आपण पायी तीर्थस्थान करतो, वंदन करतो, ज्याच्यामुळे परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी स्वतःही त्यांनी आपल्या आचाराच्या प्रकरणामध्ये नव्हेच तर स्वतः आचारामध्ये आणून सर्व जनतेला दाखवून दिलं की नुसते उक्ती नाही तर कृती देखील आहे. म्हणून उक्ती आणि कृती दोन्हीचा जो संगम आहे हे सर्व संगम व्यवस्थित सांभाळून त्याच आदर्शावर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा जो संपूर्ण जनतेसाठी सामाजिक, शैक्षणिक, प्रत्येक विभागासाठी, धार्मिक क्षेत्रासाठी जे जे क्षेत्र विभाग आहेत त्यांना चांगल्या प्रकारची शिकवण देण्यासाठी, परंतु कशी कुठलं माध्यम आहे, जसं मौन धारण करणे, त्याच्यानंतर पायी चालणे. पायी चालायचं कशासाठी? पायी चालायचं आहे आपल्याला आरोग्यासाठी. आपलं आरोग्यही चांगलं राहतं, हातपाय चांगले राहतात, व्यवस्थित राहतात, जेणेकरून जेवढं कष्ट आपल्या शरीराला दिले तेवढे परमेश्वराचा सहाय्य होतो. आणि परमेश्वराच्या वाटेवर निघाल्यानंतर कुठलीच काही गोष्टीची कमी पडत नाही. ऊर्जा, सात्विक ऊर्जा निर्माण होते, तामस ऊर्जा निर्माण होत नाही, राजस ऊर्जा निर्माण होत नाही, ज्याच्यामुळे सात्विकता निर्माण होते. अशा प्रकारचे विचार या पदयात्रेमधून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. मग त्यामध्ये स्थान, प्रसाद, भिक्षू, वासनिक या सर्वांची भेट होते. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला आदेश दिलेला आहे, एकमेका भेटले एकमेक भेटले याचा पाळ जाय, म्हणजे जणू काही परमेश्वर भेटल्याचा आनंद होतो. साधूंनी साधूंशी, भिक्षुकांनी भिक्षुकाशी, महंतांनी महंत, सगळ्यांनी भेटायचं. त्याच्यानंतर वासनिक वासनिकांनी भिक्षुकाला भेटायचं, वासनिकांनी वासनिकांना भेटायचं. हा जो विधी आहे ज्याच्यामुळे परमेश्वर आपल्याला मिळू शकतो, प्राप्त होऊ शकतो. कारण चार पुरुषार्थ आहेत महत्त्वाचे या जीवनामध्ये. जीवन जगत असताना चार पुरुष आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. शेवटचं जे अंतिम साध्य आहे ते म्हणजे मोक्ष. आणि या मोक्षासाठी जाण्यासाठी ज्याने मोक्ष मार्ग निर्मिला तोच वाटाड्या झाला वाटसरू जगाचा. ज्याने तो मार्ग निर्माण केलेला आहे तो स्वतः वाटेने चालला आणि मोक्षापर्यंत ज्याने मार्ग निर्माण केलेला आहे, त्याच्या परमपदापर्यंत जाण्याचा मार्ग निर्माण केला आहे, त्या मार्गावरून आमची ही सर्व सद्भक्त मंडळी त्या परमेश्वराच्या शोधामध्ये कुठे भेटतील, इथे भेटतील का तिथे भेटतील, म्हणून त्यांनी त्यांच्या चरणस्पर्शाने पुनीत पावन झालेले जे काही तीर्थस्थान आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन वंदन करून त्या आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या एकांक असेल, पूर्वार्ध असेल, उत्तरार्ध असेल, म्हणजे जे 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 भक्त भेटलेले आहेत, एकांकामधले भक्त असतील, त्याच्यानंतर पूर्वार्धामधले भक्त असतील, त्यानंतर उत्तरार्धामधले भक्त असतील, या सर्वांनी जे परमेश्वराचा आनंद त्यांनी घेतला, सन्निधानाचा आनंद घेतला, मग त्यांनी तो आपला अक्षरबद्ध केला, म्हणजे रचना केली, त्याची टाचणी केली, लेखन केलं. आणि पुढच्या पिढीसाठी जसे प्रपंचामध्ये सातबारा असतो तसा हा सातबारा तो आम्हाला लीळाचरित्राच्या रूपामध्ये आम्हाला भेटला. आणि जो मराठी साहित्यातील मुख्य जो ग्रंथ आहे तो म्हणजे लीळाचरित्र. लीळाचरित्र हा ज्ञानेश्वरीच्याही अगोदरचा ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरांचा जन्म 75मध्ये झाला तर लीळाचरित्राचं लेखन 78 म्हणजे झालं, म्हणजे कुठलं 78 सुद्धा 78 नव्हे तर 1278 मध्ये झाला. असा हा कालखंड तिथपासून आलेला सर्वात प्रथम पंथ, धर्म, संप्रदाय जो आहे तो म्हणजे महानुभाव संप्रदाय. त्यानंतर अनेक धर्म संप्रदाय निर्माण झाले, सगळेच झाले, परंतु आजही परमेश्वराच्या भेटीसाठी ही आमची पदयात्रा निघालेली आहे. जिथे जिथे गेलो तिथे मग तिथला प्रसंग सर्व आम्ही सांगत असतो. ऐतिहासिक, राजकीय, याला पार्श्वभूमी कुठली आहे, या सगळ्या गोष्टी सांगून तिथली ओळख करून दिली की आपण घरी ज्यावेळेस जाऊ किंवा नामस्मरण करत असताना आपल्याला आठवलं पाहिजे देव कसा आठवायचा. तर ह्या सगळ्या गोष्टींची शिकवण पदयात्रेमध्ये शिस्तीमध्ये चालायचं, संयमाने चालायचं, नामस्मरण करायचं, सेवादास्य करायची, ही सगळी शिकवण जी आहे ती पदयात्रेच्या माध्यमातून. त्याच्यानंतर आत्मनिर्भर कसं राहायचं, स्वच्छता कशी ठेवली पाहिजे, आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे, ही या सगळ्या गोष्टी महानुभाव भक्त परिषद द्वारा तर होतेच, परंतु इतरही वेगवेगळ्या विभागातून पदयात्रा निघतात, त्यामध्ये देखील अशाच प्रकारची शिकवण सर्व समाजाला दिल्या जाते. तर अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही आलो ह्या सर्वज्ञ श्री चक्रधर सेवा आश्रमात श्रीदत्त मंदिर, या मंदिराचे व्यवस्थापक आमचे आदरणीय पूजनीय विजयराजाजी, त्यांच्या ताई आपल्या तपस्विनी आराध्य ताई म्हणजे शकुंतलाबाई, तर यांनी जे सहकार्य केलं ते आमच्या महानुभाव भक्त परिषद त्यांनी अथक प्रयत्न. एक कसं आहे, साधू संत म्हटले की सर्व सद्भक्तावरच आधारित असते आणि भक्तकड जावं लागतंय, आणावं लागतंय. आणि हा भिक्षे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचाच संदेश आहे, भिक्षा मागून खायचं आहे, तर ही भिक्षेचं अन्न सर्व भक्तांना दिलं, हे सात्विक अन्न आहे. आणि म्हणून सात्विक आहार, सात्विक जीवन सगळं जगावं, हाच संदेश महानुभाव भक्त परिषद जिल्हा लातूरद्वारा आयोजित केलेल्या पदयात्रेतून दिला जातो आणि या समाजापर्यंत सर्वसाधारण सगळ्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, हाच हेतू आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत प्रणाम. मला महाकाल बघू, परिसर दाखवतो. एक मिनिट बाळा थांबा जरासं. हा परिसर खूप छान आहे. म्हणजे पदयात्रा 700-800 लोकसंख्या साधारण सहज बसू शकते इथं. खूप छान स्वरूपाचं वर पण आहे, चांगली सोय आहे. ओके, दंडवत प्रणाम.